ऐन गणेशोत्सवात पुण्यात टोळी युद्धाचा भडका उडालाय. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आरोपी गणेश कुमकरचा मुलगा गोविंद कुमकर याचा शुक्रवारी संध्याकाळी नानापेठ इथं गोळ्या घालून खून करण्यात आला. गोविंदचा वडील गणेश कोमकर हा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील आरोपी आहे. त्यामुळे या घटनेचा संबंध जुन्या वैमनस्यातून झाला असावा, असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. 1 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा खून करण्यात आला होता. यात वनराज यांची बहीण संजीवनी कोमकर, जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि प्रकाश कोमकर यांच्यासोबत जागेवरून वाद सुरू होता. याच रागातून सोमनाथ गायकवाड याला हाताशी धरून संजीवनी, जयंत, गणेश आणि प्रकाश कोमकर यांनी वनराज यांच्या हत्येचा कट रचला होता. यानंतर पुण्यातील हे खून सत्र पुढेही सुरूच राहील असं भाकीत वर्तवलं जात होतं. रिप्लाय म्हणून आंदेकर टोळीकडून कोणाचा तरी गेम केला जाईल असं सांगितलं जात होतं. वर्षानंतर आंदेकर टोळीनं खुनाचा बदला म्हणून पहिली गेम ही कोमकर कुटुंबियातील गणेश कोमकर याचा मुलगा गोविंद यांचा गोळ्या झाडून खून केला. कोमकर कुटुंबीय नानापेठेतील श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्स या इमारतीत राहण्यास आहे. शुक्रवारी 8च्या सुमारास गोविंद हा त्याच्या एका मित्रासोबत इमारतीच्या खाली थांबलेला होता. तेव्हा दोघे त्या ठिकाणी आले. त्यांनी थेट गोविंदवर गोळ्या झाडत त्याचा खून केला. त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्याची माहिती आहे. दरम्यान वर्दळीच्या वेळीच हा प्रकार घडल्यानं मोठा गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलिसांनी धाव घेतली. धक्कादायक म्हणजे टपका रे टपका एक और टपका, तीन में से एक गया दो ए दो टप मटका हे डीजेवर गाणं लावत नानापेठेत गणेश कोमकरचा मुलगा गोविंद उर्फ गोविंद याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये झालेल्या या गँगवॉरच्या घटनेमुळे पुण्यात एकच खळबळ उडाली आहे.